हॅलो फ्रेंड्स, PRAYAGAINSTITUTE या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा किंवा जी combine exam जी होणारी आहे त्याच्याशी रिलेटेड आपण geography सब्जेक्ट्समधील काही महत्त्वपूर्ण टॉपिक्स या ठिकाणी अपलोड करण्यात आलेले आहेत किंवा करत आहोत. ठीक आहे, तर त्यामध्ये महाराष्ट्रातील स्थान असेल किंवा महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल असेल किंवा महाराष्ट्रातील जी काही नदी प्रणाली असेल त्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. त्या सेशनमध्ये आता आपण कोकणातील नद्या या टॉपिकवरती आजच्या लेक्चर्समध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्यामध्ये टेन क्वालिटी क्वेश्चन्स असतील. कोकणातील नद्यांबद्दल इत्थंभूत पूर्णपणे माहिती जी आहे ही ऑल रेफर इन्फॉर्मेशन ही टोटल या लेक्चर्समध्ये आपण कव्हर करण्यात आलेली आहे. याच्यामधील क्वेश्चन्स जे आहेत हे काही परीक्षेमध्ये सुद्धा कधीमधी विचारण्यात आलेले आहेत. आन्सर्स जे आहेत त्याचे ते अधूनमधून विचारलेल्या प्रश्नांची तुम्ही द्यायची सुद्धा आहेत आणि होमवर्कचा जो क्वेश्चन आहे लास्टला तो सुद्धा तुम्ही तुमच्या कमेंट्समध्ये एक मेन्शन करायचा आहे. ठीक आहे, आळस न करता. तर कोकणातील नद्या यामधील टेन क्वालिटी जे क्वेश्चन्स आहेत हे आपण आता बघणार आहोत. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, कोकणातील नद्यांची वैशिष्ट्ये दिलेली आहेत, त्यापैकी योग्य वैशिष्ट्य कोणते? अरबी समुद्रात विलीन होतात, लांबीने कमी असतात व वेगाने वाहतात आणि त्रिभुज प्रदेशाची निर्मिती करतात. तर कोकणातील नद्यांची वैशिष्ट्ये या ठिकाणी दिलेली आहेत, त्यामुळे आता इथं तुम्हाला ते वैशिष्ट्ये ओळखायचे आहेत. उत्तरेला शंभर किलोमीटर रुंदी असलेला आणि दक्षिणेस तीस ते चाळीस किलोमीटर रुंदी असलेला कोकण किनारपट्टीचा भाग आहे. नदीखोऱ्यांनी जवळपास तीस हजार तीनशे चौऱ्याण्णव किलोमीटर चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळ हे व्यापलेलं आहे आणि कोकणातील नद्या या समांतर जलप्रणालीच्या आहेत. ओके, यापूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण ते बघितलेलं होतं. कोकणातील नद्यांच्या वैशिष्ट्यांमध्ये त्या अरबी समुद्राला विलीन होतात हे तर महत्त्वाचं आहेच, पण त्या लांबीने कमी असतात, कारण कोकण किनारपट्टीचा भाग उत्तरेकडे जास्त आणि दक्षिणेकडे तो कमी कमी होत गेलेला आहे. त्यामुळे लांबीने या ठिकाणच्या नद्या कमीच आहेत आणि वेगाने वाहत आहेत, कारण एक प्रकारे प्रस्तरभंग होऊन कोकण किनारपट्टीचा जो पश्चिमेकडचा भाग आहे हा उतार या ठिकाणी एक झालेला आहे. ठीक आहे, तर व आणि ब हे दोन जी वैशिष्ट्ये दिलेली आहेत ती योग्य आहेत. त्रिभुज प्रदेशाची ती निर्मिती करत नाहीत, कारण वेगाने या नद्या वाहतात आणि वेगाने खननाचं कार्य त्या करतात आणि एक प्रकारे ते करत असल्या कारणाने आणि भरती आणि ओहोटीच्या कारणामुळे एक नदीमुखाशी खाडीचा प्रकार जो आहे हा त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं अ आणि ब हे वैशिष्ट्य या ठिकाणी कोकणातील नद्यांचे असणार आहेत. ऑप्शन नंबर फोर हे त्याचा आन्सर राहील. सेकंड क्वेश्चनकडे जाऊया. नदी आणि उगम हे दिलेलं आहे.
उल्हास, सावित्री, वैतरणा आणि पाताळगंगा यांचे उगमस्थान विचारण्यात आलेली आहेत. आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या पठारावर किंवा ज्या अजिंठा डोंगररांग आहे किंवा सह्याद्री डोंगररांग आहे यांच्यामधील शाखा किंवा यांच्यामधील ज्या नद्या आहेत त्यांच्याविषयी उगम उगमस्थान विचारलेले आहेत. पण आपण कोकणातील नद्यांबद्दल पूर्ण माहिती घेतोय, त्यामुळं त्यांच्या उल्हास नदीचा जो उगम आहे तो लोणावळ्याला झालेला आहे. सावित्री नदीचा उगम जो आहे हा महाबळेश्वरला झालेला आहे. वैतरणा नदीचा उगम आहे ब्रह्मगिरी या ठिकाणी झालेला आहे. तर पाताळगंगा या नदीचा उगम जो आहे हा खंडाळा या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे ऑप्शन वाईज बघितलं तर ऑप्शन नंबर फोर हे त्याचा आन्सर राहणार आहे. पुढे कोकणातील नद्या आणि त्यांच्या लांब्या दिलेल्या आहेत. तर पहिल्या पाच कोकणातील ज्या प्रमुख नद्या असतील लांबीच्या, त्यामध्ये सर्वात मोठी नदी म्हटलं तर उल्हास नदी आहे, त्यानंतर वैतरणा नदी आहे, त्यानंतर तेरेखोल आहे आणि वाघोठाण आहे. म्हणजे नद्या आणि त्यांच्या लांबीनुसार उतरता क्रम देखील आपण या क्वेश्चनमधून तयारी करून घेतोय. म्हणजे उल्हास नदीची लांबी एकशे पंचेचाळीस किलोमीटर आहे, वैतरणा नदी आहे एकशे चोवीस किलोमीटर, तेरेखोल नदी आहे अठ्ठ्याण्णव किलोमीटर, तर वाघोठाण नदी जी आहे ही आहे चौऱ्याण्णव किलोमीटर. ठीक आहे. तर यामध्ये पहिल्या चार उतरत्या क्रमानुसारच्या म्हटलं तर उल्हास, वैतरणा, तेरेखोल आणि वाघोठाण हे त्या ठिकाणी आहे. आणि योग्य जोडी जर आपल्याला लावायची असेल तर समोरासमोरील या जोड्या या ठिकाणी योग्य आहेत, त्यामुळे ऑप्शन नंबर फर्स्ट ह्या क्वेश्चन नंबर थर्डचा आन्सर राहणार आहे. पुढे योग्य विधान निवडायचं आहे. उत्तर कोकण व दक्षिण कोकण सावित्री नदीमुळे वेगळे झालेले आहेत. दुसरं विधान आहे सावित्री नदीच्या मुखावर बानकोटची खाडी आहे. दोन्हीही विधानं जी दिलेली आहेत ही दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण हे सावित्री नदीमुळे वेगळे झालेले आहेत. म्हणजे सावित्री नदी ही उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण ज्या ठिकाणी विलग होत आहेत, म्हणजे रायगड आणि रत्नागिरी यांचा जो भाग आहे दोन्हींच्या मधला, तर तो वेगळा करण्याचं काम या ठिकाणी सावित्री नदीमुळे होतं आहे. आणि त्यामुळेच एक उत्तर कोकणातील आणि दक्षिण कोकण, दक्षिण कोकण म्हटलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे येतात त्यामध्ये. आणि सावित्री नदीच्या मुखावरती बाणकोटची खाडी आहे, हे सुद्धा तितकंच बरोबर आहे. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. क्वेश्चन नंबर फाईव्हकडे जाऊया. नदी आणि खाडी दिलेली आहे. वैतरणा नदी, उल्हास नदी, पाताळगंगा आणि कुंडलिका. तर वैतरणा नदीमुळे जी खाडी निर्माण होती आहे ती पालघर जिल्ह्यामध्ये दांतीवारा ही आहे. उल्हास नदीमुळे वसई ही वसईची खाडी निर्माण झालेली आहे, ती पालघर जिल्ह्यातच आहे. पाताळगंगामुळे धरमतरची खाडी झालेली आहे रायगड जिल्ह्यामध्ये आणि कुंडलिका नदीमुळे रोह्याची खाडी झालेली आहे रायगड जिल्ह्यामध्ये. म्हणजे पालघर, दांतीवारा आणि वसईची खाडी ही पालघरमध्ये आहेत, तर रोहा आणि धरमतर ही रायगडच्या ह्या ज्या खाड्या आहेत ह्या रायगड जिल्ह्यामधील खाड्या आहेत. ओके, म्हणजे या ठिकाणी वैतरणा असेल तर दांतीवरा, उल्हास असेल तर वसई, पाताळगंगा असेल तर धरमतर आणि कुंडलिका असेल तर रोहा. आता यामध्ये बरीचशी इन्फॉर्मेशनल माहिती आहे. मग ही इन्फॉर्मेशनल जी माहिती असते ते आपण थोड्याशा वेगळ्या ट्रिक्समध्ये लक्षात ठेवून घेण्याचा प्रयत्न हा करत असतो. त्यामुळं आपण दाव धरोदा धरोबा दाज विकुते अशा पद्धतीच्या प्राकृतिक भूगोलाच्या याच्यामध्ये एक ट्रिक्स बघितलेली होती खाडींबद्दलची, उत्तरेकडून दक्षिणेकडे. ठीक आहे, तर ज्याने कोणी तो व्हिडिओ नसेल पाहिला तर त्यांनी तो व्हिडिओ पाहायचा आहे. महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल म्हणजेच त्या ठिकाणी फिजिकल geography of maharashtra म्हणून एक लेक्चर आपण अपलोड केलेलं देखील आहे. ऑप्शन सेकंड हे या क्वेश्चन नंबर फाईव्हचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नद्या दिलेल्या आहेत, खाडी दिलेली आहे, सावित्री, शास्त्री, शुक आणि काजवी. सावित्री नदीमुळे बाणकोटची खाडी झालेली आहे. जसं की आपण यापूर्वीच्या क्वेश्चन्समध्ये बघितलं होतं की उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण जे खास करून विलग झालेले आहेत, तर त्या ठिकाणी नैसर्गिक जी नदी सीमा आहे किंवा नैसर्गिक सीमा या सावित्री नदीमुळे तयार झालेली आहे आणि तिच्या मुखाशी बाणकोटची खाडी आहे. शास्त्री नदीमुळे जयगडची खाडी निर्माण झालेली आहे. शुक नदीमुळे विजयदुर्गची खाडी निर्माण झालेली आहे आणि काजवी नदीमुळे जैतापूरची खाडी निर्माण झालेली आहे. जो जैतापूरचा जो अणुविद्युत प्रकल्प आहे त्याच्याशी संबंधित जैतापूर आहे आणि जैतापूर ही जी खाडी आहे ती काजवी नदीमुळे निर्माण झालेली आहे. ओके, तर ऑप्शन वाईज बघितलं तर ऑप्शन थ्री हे त्याचा आन्सर राहणार आहे. आता जी राय रायगड व रत्नागिरी यांचं विलगीकरण करणारी किंवा यांच्या नैसर्गिक सीमा तयार करणारी सावित्री नदी आहे. शास्त्री नदी असेल किंवा शुक नदी असेल किंवा काजवी नदी असेल, तर यामध्ये जी शास्त्री नदी आहे ही रत्नागिरीमध्ये आहे आणि तसेच शुक नदी जी आहे ही विजयदुर्गची खाडी करते, तर काजवी ही जैतापूरची खाडी करते, हे आपण बघितलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. त्यामध्ये जिल्हा आणि नद्या हे दिलेलं आहे, म्हणजे जिल्ह्यावाईज नद्या कोणत्या कोणत्या आहेत कोणत्या जिल्ह्यामध्ये ते एक आपल्याला ओळखायचं आहे. तर यामध्ये थोडक्यात काही ट्रिक्ससुद्धा आहेत, म्हणजे त्या जिल्ह्याच्या उत्तरेकडच्या आणि त्याच जिल्ह्याच्या अतिदक्षिणेकडच्या नद्या या आपण कशा लक्षात ठेवायच्या. तर आता जिल्हा इथं पालघर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी दिलेला आहे. नद्या दिलेल्या आहेत दमनगंगा, वैतरणा, तानसा, भातसा, मुरबाडी, उल्हास, भोगावती, कुंडलिका, सावित्री, भारजा, वशिष्ठी आणि शास्त्री. यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये दमनगंगा, वैतरणा आणि तानसा या नद्या आहेत. ठाण्यामध्ये भातसा, मुरबाडी, उल्हास ही समोरासमोरची जोडी बरोबर आहे. रायगडमध्ये भोगावती, कुंडलिका, सावित्री ह्या बरोबर आहेत आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारजा, वशिष्ठी आणि शास्त्री या नद्या आहेत. म्हणजे समोरासमोरील ऑप्शन्स या ठिकाणी बरोबर आहेत, त्यामुळे ऑप्शन नंबर फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. ठीक आहे, आता लक्षात कसं ठेवायचं? ओके, तर आता एक आपण या ठिकाणी हे जे दोन स्लोगन तुम्हाला दिसत आहेत, दगड भाट्यावर उभा देव आणि दुसरा आहे तापत्या उन्हात सावली शोधते. तर दगड भाट्यावर उभा देव जो आहे याच्याबद्दलची एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की ही जी लाईन आहे ही उत्तरेकडील तुम्हाला नद्या दर्शविणार आहे. ओके, म्हणजे उत्तरेकडचा भाग जो आहे तो दर्शविणार आहे आणि तापत्या उन्हात सावली शोधते हा त्याच जिल्ह्यामधील दक्षिणेकडची नदी सांगत आहे. म्हणजे दगड म्हणलं तर त्या ठिकाणी दमनगंगा आहे पालघरमधील आणि तापत्या म्हटलं तर त्यामध्ये तानसा आहे पालघरमधील. म्हणजे एक उत्तरेकडची आणि एक दक्षिणेकडची, अतिदक्षिणेकडची आणि अतिउत्तरेकडची. म्हणजे एक उदाहरण घेतोय आपण पालघरचं. पालघर जिल्हा जो आहे त्याच्या अतिउत्तरेकडची आहे दमनगंगा आणि दक्षिणेकडची आहे तापत्यामधलं तानसा. ठीक आहे. पुढे नंतर ठाणे जिल्ह्यामधील उत्तरेकडचे आहे भ म्हणजेच त्या ठिकाणी भातसा, तर दक्षिणेकडची जी आहे ती आहे उन्हात म्हणजेच उल्हास. पुढे नंतर रायगडीमध रायगडमधली उ जी आहे ती आहे उल्हास आणि रायगडमधलीच दक्षिणेकडची जी आहे सा म्हणजेच सावित्री. पुढे रत्नागिरीमधली उत्तरेकडची उभाचं भा जे आहे ते भारजा आहे आणि दक्षिणेकडची जी आहे ती आहे शोधते म्हटली शा जी आहे ही शास्त्रीसाठीची आहे. ठीक आहे. म्हणजे एक प्रकारे सिंधुदुर्गची जर बघितली तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा शेवटची जी आहे ही देव म्हणजेच देवगंगा आहे आणि उत्तरेकडची, तर दक्षिणेकडची जी ते आहे तेरेखोल, म्हणजे एक उत्तरेकडची आणि अतिदक्षिणेकडची त्या त्या जिल्ह्यामधील खाडी या दोन स्लोगनवरून आपल्याला लक्षात येते. थोडक्यात पूर्णपणे व्हिडिओ पॉज करून तुम्ही या नद्यांची नावं किंवा हे स्लोगन्स व्यवस्थित पाहायचे जिल्ह्यावाईजनुसार. इथं सोप समजण्यासाठी जे सोपं करून दिलेलं आहे म्हणजे पालघर, त्यानंतर ठाणे, त्यानंतर रायगड, त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे पाच जिल्ह्यांची सिक्वल आपण या ठिकाणी घेतलेली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो की सिंधुदुर्गमध्ये अति उत्तरेकडची जी आहे ती आहे देव देवगंगा आणि दक्षिणेकडची जी आहे ती आहे तेरेखोल, म्हणजे शोधतेच तेरेखोल हे आहे. ओके, म्हणजे एक जिल्ह्यातील उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील या नद्या दिलेल्या आहेत. हे या दोन्ही ट्रिक्स जर तुम्ही वापरल्या तर तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्या तरी उत्तरेकडून दक्षिणेकडचा क्रम असेल किंवा कुठलीही एखादी जिल्ह्यावाईज जी संकल्पना असेल त्या नदीबद्दलची तर तुम्हाला ते लक्षात राहू शकतील. आणि यापेक्षा वेगळी काही ट्रिक्स तुमच्याकडे असेल एकदम सिम्पल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये शेअर करू शकता. ठीक आहे, आणि ट्रिक्स कशी वाटली हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. दोन वाक्यच लक्षात ठेवायचे. उत्तरेकडील नद्यांसाठी, कोकणातील जिल्ह्यांसाठी दगड भाट्यावर उभा देव आणि दक्षिणेकडील नद्यांसाठी तापत्या उन्हात सावली शोधते. ओके, पुढे आहे क्वेश्चन एट. नदी आणि धरण दिलेले आहेत. वैतरणा, भातसई, पाताळगंगा आणि कुंडलिका. धरण आहे त्यावरतील मोडकसागर, डोलावहल, मोखा आणि भातसा. तर वैतरणा नदीवरती मोडकसागर हे धरण आहे. भातसाईवर भातसा हे नावानुसार एकरूप धरण आहे. पाताळगंगा नदीवरती डोलावहळ हे नद हे धरण आहे. पाताळ ळ मधलं डोलावहळ अशा पद्धतीने आपण तो लक्षात घेऊ शकता. आणि कुंडलिका जे आहे हे कुंडलिका नदीवरती मोखा हे धरण आहे. ऑप्शन नंबर थ्री हे त्याचा आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडा. गांधार व सावित्री यांचा संगम महाड या ठिकाणी झालेला आहे. तेरेखोल नदी महाराष्ट्र व कर्नाटक यांची नैसर्गिक सीमा निश्चित करते. या दोन्ही विधानांमधील जे चुकीचं विधान आहे हे तुमच्या लगेच लक्षात यायला हवं. या ठिकाणी तेरेखोल जी नदी आहे ही महाराष्ट्र आणि गोवा यांची नैसर्गिक सीमा ही निश्चित करते, कारण सिंधुदुर्गमधील अतिदक्षिणेकडील नदी जी आहे ही तेरेखोल नदी आहे. खाडी देखील तेरेखोल खाडी म्हणून अतिदक्षिणेकडची खाडी आहे त्या ठिकाणची. अविधान या ठिकाणी बरोबर आहे. गांधार व सावित्री यांचा संगम महाड या ठिकाणी झालेला आहे. आता या ठिकाणी सावित्री जी नदी आहे या सावित्री नदीबद्दल विशेष एक माहिती आहे की सावित्री नदीच्या काठावरची शहरं म्हटलं तर ती एक आहे महाड आणि पोलादपूर. ओके, तर ही दोन्ही विधानांमधील पहिलं विधान बरोबर आहे, अ बरोबर हे त्याचा आन्सर राहील. लास्ट क्वेश्चन या ठिकाणी कोकणातील नद्यांबद्दल टॉपिकवरचा आहे. खालीलपैकी कोणते धरण कोकणातील नाही? त्यामध्ये मोडक सागर, अपर वैतरणा, बारवी आणि तानाजी सागर जे धरण आहेत कोकणातील, त्यामध्ये आता वैतरणा नदीवरती मोडक सागर हे एक धरण आहे. पुढे त्याच वैतरणा नदीवरती एक अप्पर वैतरणा नावाचं एक धरण आहे पुन्हा, आणि मुरबाडी नावाची जी एक नदी आहे त्यावरती बारवी नावाचं एक धरण आहे. हे हे एक दोन तीन नंबरचे जे धरणं आहेत हे कोकणातील आहेत. तानाजी सागर जे आहे हे चार नंबरचं धरण म्हणजेच एक महाराष्ट्रातील पठारावरती हे तानाजी सागर नावाचं धरण आहे. ओके, म्हणजे कोकणातील कोणतं धरण नाही तर तानाजी सागर हे कोकणातील धरण नाही आहे. तर तुमच्यासाठी या क्वेश्चन्समधून किंवा तुमच्यासाठी होमवर्कसाठी एक क्वेश्चन आपण या ठिकाणी नेहमीप्रमाणे जो घेतो तो आपण इथं घेणार आहोत. हे टेन क्वालिटी क्वेश्चन्स जे आहेत या टेन क्वालिटी क्वेश्चन्सबद्दल तुम्हाला कोकणातील नद्यांबद्दलची माहिती जी आहे ही थोडक्यात झालेलीच आहे. रिव्हिजनसाठी सुद्धा ती खूप महत्त्वाची आहे आणि त्यामधून कुठलाही प्रश्न तुमचा हा सुटणार नाही आहे. त्यामुळं एक प्रकारे तुम्हीसुद्धा व्यवस्थित पूर्णपणे रिव्हिजन करता एक दोन वेळेस हा व्हिडिओ पाहायचा आहे. होमवर्कचा जो क्वेश्चन आहे तो आहे कोकणातील खाडींचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे निवडायचा आहे. जी सांगितलेली ट्रिक्स आहे ती तुम्ही तिथं वापरायची आहे. ती ट्रिक्स या लेक्चर्समध्ये न सांगता तुम्हाला एक फिजिकल इन्फॉर्मेशन म्हणजेच एक प्रकारे त्या ठिकाणी फिजिकल geography of maharashtra या लेक्चरमध्ये तिथं आपण देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. ते स्लोगन आहे दाव धरोबादाज विकुते. ओके, त्यामध्ये आहे आता ऑप्शन्स तुमच्यासमोर आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे खाडीचा क्रम हा निवडायचा आहे. लेक्चर कसं वाटलं किंवा क्वेश्चन्स कसे वाटले हे सुद्धा मला सांगायचं आहे. म्हणजे तुमच्या कमेंट्समधून आम्हाला जी काही एनर्जी मिळते त्यामुळं आम्ही नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यासमोर घेऊन येण्याचा हा प्रयत्न आपण करत असतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंतच ते शेअर करा. आणि जर कुणी नवीन असेल किंवा नवीन तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ या नोटिफिकेशनमधून तुम्हाला माहीत होत राहतील. ओके, तर होता होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न हा करत चला. आणि होमवर्कचं जे क्वेश्चनचं आन्सर आहे ते मात्र तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.